स्वागत करतो. माझ्यासोबत गंगाधर नाना काळकुटे पाटील आहेत, मराठा सेवक, आणि आम्ही निघालो आहोत छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने. आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हॉस्पिटलमधून त्यांना सुट्टी मिळत आहे आणि दादांना आंतरवली सराटीला यायचं आहे आणि दादांना घेण्यासाठी बीडवरून शेकडो वाहनं आंतरवली सराटीच्या दिशेने, अर्थात आंतरवली सराटीच्या परिसरात आम्ही आहोत आता, परंतु आता आम्ही निघालो आहोत छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने आणि छत्रपती संभाजीनगर येथून शेकडो वाहनांचा हा ताफा बीड जिल्ह्यातून जरांगे पाटलांना घेऊन येण्यासाठी निघाला आहे. आपण आता या घडीची लाईव्ह क्षणचित्र बघत आहोत. आपण आहोत गोदावरी नदीच्या पुलावरती, या गोदा पट्ट्यात आहोत आणि हा गोदावरी नदीचा पूल पार करून बीड जिल्ह्यातून शेकडो वाहनांचा ताफा मनोज दादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी निघालेला आहे. आणि आपण या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र गोदावरीच्या पात्रावरती या ठिकाणी नदीवरती बघत आहोत. आणि आज समोर गाड्यांचा, असंख्य गाड्यांचा ताफा आहे. ही आहे गोदावरी नदी आणि थोड्याच वेळात आम्ही आता पोहोचत आहोत छत्रपती संभाजीनगरला. आपल्याला मराठा सेवक गंगाधर नाना काळकुटे पाटील स्क्रीनवर दिसत आहेत. नानांसोबत आपण चर्चा करणार आहोत. दरम्यानच्या काळात पाठीमागे सुद्धा फार मोठा गाड्यांचा ताफा या ठिकाणी आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात छत्रपती संभाजीनगरला पोहोचत आहोत आणि छत्रपती संभाजीनगर येथून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना सुरक्षितपणे आंतरवली सराटीला घेऊन येण्यासाठी हा सगळा गाड्यांचा ताफा निघाला आहे. समोर आपण बघतो आहोत, ह्या सुद्धा गाड्या या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहेत आणि शेकडो वाहन आहेत. तुम्हाला थोड्याच वेळात संभाजीनगरहून परत येताना ही सगळी दिसेल. माझी फक्त या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात कॉमेंट्समध्ये लिहा. दुसरी गोष्ट, आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया कॉमेंट्स लिहायला विसरू नका, कारण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी आम्ही सगळेजण बीडवरून असंख्य मावळे निघालेले आहेत छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने. आणि आम्ही आता या गोदावरी नदीच्या पुढे शहागडला आहोत, खुट्टा चौकामध्ये.
पहिलं सुरुवात इथंच झाली होती.
तर नाना आपल्या सोबत आहेत. नाना, साधारणतः बीडवरून मोठ्या संख्येनं वाहनं आंतरवली सराटीच्या परिसरात आपण आहोत आणि आता थोड्याच वेळात ही सगळी वाहनं छत्रपती संभाजीनगरला निघाली आहेत. साधारणतः किती वाहनांचा ताफा जरांगे पाटलांना घेऊन येण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालाय?
आपण या खुटा चौकात आहोत, इथंच पहिली सुरुवात झाली होती मराठा आरक्षण लढ्याची. मनोजदादांनी ज्या 29 तारखेला 29 ऑगस्टला इथूनच सुरुवात केली ती आता आपण एक्झॅक्ट तिथं आहोत. आपण समोर बघताय, पाठीमाग बघताय आणि असंख्य गाड्या पुढे गेल्यात. कमीत कमी 200 ते 400 गाड्याच्या आसपास बीड जिल्ह्यातनं सगळ्या गाड्या तिथं दादा घेण्यासाठी आलेल्या आहेत. मराठवाड्यातनंही येत आहेत. उत्स्फूर्तपणे लोक दादांना हॉस्पिटलमधनं आज डिस्चार्ज मिळतोय आणि त्यांना घेऊन आंतरवलीपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व समाज बांधव तिथं येत आहेत. दादांनी काल एक अपेक्षा व्यक्त केली की मी एकटा पडलोय, माझ्यासोबत कुणीही नाही. ह्या वक्तव्य दादांचं खरंच आहे. एकही आपला मराठ्यांचा पुढारी दादांच्या बाजूने बोलला नाही. गेले 10-12 दिवस झालं जे इथं वडीगोद्रीला जे चालू होतं, आपलं कॉपी करून जे आंदोलन चालू होतं ते आपल्याला काहीतरी मिळू नये म्हणून होतं. आणि त्या दरम्यानच्या काळात ओबीसीचे सर्व पुढारी तिथं येत होते, सरकार दरबारी चर्चा करत होते. परंतु दुर्दैव मराठ्यांचं असं आहे की आपला एकही नेता दादांच्या बाजूने त्या काळात बोलला नाही. म्हणून काल दादा परवा दिवशी दादा भावनिक होऊन मी एकटा पडलोय असं म्हणत होते, मला साथ द्या हे समाजाला आव्हान करत होते. तर मला आपल्या माध्यमातून सांगायचंय, दादा आपण एकटे नाहीत. एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा आहेत. आणि मराठ्यांबरोबर मुस्लिम, दलित, 12 बलुतेदारातले काही घटक, सगळे समाज आपल्या सोबत आहेत, सगळे मराठा बांधव आपल्या सोबत आहेत, मुस्लिम समाज मोठ्या संख्येने सोबत आहे. दादा तुम्ही एकटे नाहीत, तुम्ही फक्त समोर एकटे आहात, नेतृत्व एकटे आहात. असंख्य लाखो मराठे, लाखो मावळे, 18 पगड जातीतले लाखो मावळे आपल्या सोबत आहेत. त्यामुळे दादांच्या साठी आम्ही सगळेजण आता संभाजीनगरला निघालेलो आहोत.
नाना, आपल्या सोबत सलामत भाई आहेत. आपण सलामत भाईंसोबत या ठिकाणी थोडासा संवाद साधणार आहोत. मित्रो, आम्ही आता छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेलो आहोत आणि ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांसोबत मुस्लिम मावळे होते, अगदी मी या सगळ्या चळवळीमध्ये ही सगळी Mumbai ची पदयात्रा असेल किंवा आंतरवली सराटीचं आंदोलन असेल, हे आम्ही सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला दादांना घेण्यासाठी बीडून जे शेकडो वाहनं बीडून निघालेले आहेत, आमच्या पुढे शेकडो वाहन आहेत, पाठीमागे शेकडो वाहन आहेत. गाडीमध्ये आम्ही बसल्यामुळे तुम्हाला दाखवता येणार नाही ती सगळी वाहनं, कारण आज गाडी वेगळी आहे, सनरूफ नाही गाडीला, त्यामुळे वरती जाऊन हा व्हिडिओ मी बनवू शकत नाही. परंतु नक्कीच आपण किल्ले Shivneri जुन्नरहून अनेक लोक हा व्हिडिओ लाईव्ह बघतायत. Maharashtra तल्या कानाकोपऱ्यातून आपण सगळेजण लाईव्ह बघतायत. माझी आपल्याला विनंती आहे, हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा. तुमची एक लाईक आम्हाला खूप बळ देते. आता जवळपास 969 लोक बघतायत आणि 82 लोकांनी लाईक केलाय. हा व्हिडिओ जर प्रत्येकाने लाईक केला तर एका मिनिटात 1000 लाईक या व्हिडिओला येऊ शकतात आणि आमची काम करण्याची ताकद वाढू शकते. 124 लाईक झाल्यात. कृपया लाईक वाढवा जेणेकरून आम्हाला ताकद मिळेल. शहागडून काही बघतायत आणि आता आम्ही निघालो छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने. थोड्याच वेळात आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जवळ पोहोचणार आहोत आणि दादांना छत्रपती संभाजीनगरहून आंतरवली सराटीला घेऊन येणार आहोत. काल दादा बोलले होते पत्रकार परिषदेमध्ये की मी एकटा पडलोय, सगळे पुढारी जे कुठल्याही जातीतले असो सगळे पुढारी माझ्या विरोधात आहेत, मग ते मराठा समाजातले असले तरी ते माझ्या विरोधात आहेत आणि असं दादा म्हणाले. परंतु आताच गंगाधर नाना काळकुटे पाटील यांनी सांगितलं की दादांना आम्ही एकटे पडू देणार नाहीत आणि सामान्य समाज, गरजवंत मराठा समाज दादांच्या सोबत आहे. अहमदनगरहून अनेक जण आहेत. तर मी आपल्याला सांगत होतो, आपल्यासोबत सलामत पठाण साहेब आहेत, जे दादांना ह्या चळवळीमध्ये सातत्याने साथ देत आहेत. एक मुस्लिम समाजातला हा व्यक्ती आहे आणि दादांना खंबीरपणे साथ देतोय. सलामत भाई, दादा काल म्हणाले होते पत्रकार परिषदेमध्ये की मी एकटा पडलोय, मला साथ द्या. ह्याच्याकडे तुम्ही कसं वागता? खरंच दादा एकटे पडलेत का दादांच्या पाठीशी लोक आहेत?
दादाच्या पाठीशी पुढारी नसले तरी सर्वसामान्य मराठापासून तर मुस्लिम समाजांचे सर्वसामान्य लोक दादाच्या पाठीशी आहे. आणि दादांचे जे चळवळीचं हे आहे ते गोरगरिबाच्या साठी पोट तिडकीने ते आंदोलन करून सर्वांना न्याय देण्याचं काम करीत आहे, न्याय देण्याचं काम करीत आहे.
अजून खालून घ्यायची का? खालून घ्यायची का? पुढे घ्यायची का? सूरजला विचार ना, खाली घ्यायची का?
त्याच्यामुळे दादा एकटे पडले नसून सर्वसामान्य जनता दादाच्या पाठीशी आहे.
धन्यवाद. तर या ठिकाणी सलामत बाईंनी आपल्याला संवाद साधलाय आणि आम्हाला अभिमान वाटतोय. सलामत बाईंचं योगदान मराठा समाज कधी विसरणार नाही. सगळेजण सोबत आहेत. तुम्हाला मी थोडा ताफा दाखवण्याचा प्रयत्न करू. ह्या ज्या पुढे चाललेल्या सगळ्या गाड्या आहेत त्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेऊन येण्यासाठी या सगळ्या गाड्या निघालेल्या आहेत. मोठा ताफा आहे. थोडंसं मी सगळ्या गाड्या तुम्हाला दाखवू शकत नाही. सांगली, आटपाडी, हमसब जरांगे सगळेजण कॉमेंट्स लिहित आहेत आणि एक एक लाईक सगळ्यांनी करा. हा व्हिडिओ लाईक पटापटा करा. चॅनल पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करा. नाना, या ठिकाणी आता मोठ्या संख्येने वाहनं निघालेली आहेत. बीडून साधारणतः किती गाड्या छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेल्या आहेत आणि कसं नियोजन असणार आहे, कशा पद्धतीने दादांना अंतरवाली सराटीला आपण घेऊन येणार आहोत?
सकाळपासनं उत्स्फूर्तपणे लोक माजलगाव असेल, जिल्ह्यातल्या प्रत्येक वडवणी असेल, धारूर असेल, बीड असेल, बालाघाटाचा परिसर असेल, पाटोदा असेल किंवा आष्टे असेल, सगळीकडनं लोक आता आपल्या आपल्या गाड्या वाहनाने तिथं जात आहेत. दादांना एकटं पडून न देण्यासाठी बीड जिल्ह्यातला मराठा समाज, मराठवाड्यातला मराठा समाज आज दादाला आणायला चाललाय. आणि दादा आपण एकटे नाहीत, तर हा 6 कोटी मराठा समाज आपल्या सोबत आहे. ठीक आहे, नसतील आपले पुढारी आपल्या सोबत कुणी, परंतु दादा तुम्ही जरी एकटे नेतृत्व आपण एकटेच करा, एकटे लढत असला तरी आम्ही सगळे मावळे, आम्ही तुमचे सगळे सहकारी आणि सगळे 18 पगड जातीतले सर्व मावळे आपण दादांसोबत आहोत. मराठा, मुस्लिम आणि दलित समाजाचे आणि 18 पगड जातीतल्या सगळ्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी दादा आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. तन मन धनाने आम्ही आपल्यासोबत आहोत. आणि नक्कीच बीड जिल्ह्यातून आता आपण बघणार आहात, तिथं गेल्यानंतर सर्वात जास्त वाहनं बीड जिल्ह्यातून दादाला घेण्यासाठी आलेले असतील.
तर अगदी खरंय. आपल्यासोबत गंगाधर नाना काळकुटे पाटील आहेत, आपण संवाद साधत आहोत. नाना, 13 तारखेला दादांनी सरकारला वेळ दिलेली आहे.
हो,
सरकार एक समाजाचा एक घटक म्हणून सरकार काही पावलं उचलताना दिसतंय आपल्याला?
काही हालचाली होताना दिसत आहेत. 13 तारखेपर्यंतचा दादांनी वेळ दिलेला आहे. या दरम्यान 6 तारखेपासून मराठवाड्यात दादांच्या शांतता रॅलीच्या सुरू होणार आहेत. 12 तारखेला बीड जिल्ह्यात शांतता रॅली आहे आणि ही रॅली सगळे आतापर्यंतचे सगळे गर्दीचे रेकॉर्ड मोडणारे असेल. 12 तारखेला, सॉरी 11 तारखेला बीड जिल्ह्यात सगळ्यात मोठी रॅली घेण्याचा आमचा नियोजन असेल, शांतता रॅली.
आपण बघत आहोत की ह्या शेकडो गाड्यांचा ताफा अशा पद्धतीने सगळे मावळे निघालेले आहेत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने अशा शेकडो गाड्या, शेकडो वाहनं छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं या ठिकाणी निघालेले आहेत. थोडंसं मी तुम्हाला बाहेर येऊन हा ताफा दाखवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे, कारण बरेच जण कॉमेंट्समध्ये विचारतायत की नेमक्या गाड्या किती आहेत, तर नेमक्या गाड्या किती आहेत तर तुम्हाला आम्ही दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
येताना दाखवू सगळे.
येतानाही गाड्या दाखवण्याचा प्रयत्न. हे बघा या पद्धतीने गाड्या आहेत.
बसा मध्ये बस, इकडे बस.
हे चष्मा. तर हा गाड्यांचा ताफा आपण बघतो लाईव्ह. बसता ते ना. हा शेकडो गाड्यांचा वाहनांचा ताफा निघाला आहे छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने आणि आपण या शेकडो वाहनं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी हा संपूर्ण ताफा निघालेला आहे. या गडीची सगळी लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. वर घ्या का? मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनांचा ताफा छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेला आहे आणि अतिशय सुखरूपपणे आम्ही चाललेलो आहोत. आज गाडीचं सारथ्य करणारे समाधान दादा आहेत. समाधान दादा मात्र थकलेले नाहीत आणि या ठिकाणी गंगाधर नाना काळकुटे पाटील यांचे अंगरक्षक साहेब आहेत. या ठिकाणी आबोज साहेब आहेत. आबोज साहेबांचा कालच बर्थडे होता, त्यांना आम्ही शुभेच्छा देत आहोत. आणि दादांनी, मनोज दादांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि नानांचे अंगरक्षक जरी असले आबूज साहेब तरी दादांचं सुद्धा त्या ठिकाणी आल्यानंतर अंगरक्षणाचं काम करतात, रक्षक म्हणून ते काम करतात. या ठिकाणी मौलिक योगदान ते देत आहेत. शेळगावहून सगळे लोक आहेत, जुन्नर, पुण्याहून नाना सगळे लोक आपल्या सोबत आहेत, दादा सोबत आहेत. सगळे कॉमेंट्समध्ये सगळे लिहित आहेत की आम्ही तुमच्या सोबत आहोत.
येस,
एकनिष्ठपणे लढणारे गंगाधर काळकुटे आपले मनापासून आभार मानतायत. मनोज मेटे आहेत, लव you Patil, आम्ही कायम सोबत आहोत असं या ठिकाणी असंख्य लोक या ठिकाणी म्हणतायत. तर मित्र हो, आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेलो आहोत आणि छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने जात असताना आज काय प्रयोजन आहे, तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील काल म्हणाले होते की मी एकटा पडलोय, परंतु आपल्याला सगळ्यांना दाखवून द्यायचंय दादा एकटे पडलेले नाहीत, तर अखंड मराठा समाज संघर्ष योद्ध्याच्या सोबत आहे, हे आपल्याला दाखवून द्यायचंय.
हो, झालं, आम्ही गाडीवर निघालो होतो. नाही, संभाजीनगरला चाललो होतो आम्ही.
सिल्लोडकर आपल्या सोबत आहेत. तुम्ही Maharashtra तून कुठे कुठून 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 दादांच्या सोबत नक्की कॉमेंट्स मध्ये लिहा. सिल्लोड, लातूरकर सोबत आहेत दादांच्या सोबत, नगर बीड मधून आणखी लोक सोबत आहेत, अशा कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत. शिरूरहून लोक सोबत आहेत, बीडहून लोक सोबत आहेत, Mumbai हून लोक सोबत आहेत दादांच्या, मानवतहून, श्रीरामपूर, पुण्याहून, पिंपरी चिंचवडहून, गेवराई, Pune, बीड, अशा Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून लोक दादांच्या सोबत आहेत. आणि हा संपूर्ण ताफा या ठिकाणी आम्ही तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा संपूर्ण ताफा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी निघाला आहे छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं. आणि पाठीमागे सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहनांचा ताफा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. धाराशिव, बुलढाणा, परभणी वेगवेगळ्या भागातून आणि वेगवेगळ्या परिसरातून आपल्या सगळ्यांची साथ लाभते आहे मनोजदादा जरांगे पाटील यांना. आणि थोड्याच वेळात आम्ही आता छत्रपती संभाजीनगरला पोहोचत आहोत आणि तिथून दादांना घेऊन हा सगळा ताफा पुन्हा आपल्या आंतरवली सराटीच्या दिशेने येणार आहे. तर आपल्याला विनंती आहे मित्र, आपल्या चॅनलवरून प्रत्येक लाईव्ह घडामोड आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुंभार, पिंपळगाव, गंगाखेड, अंबाजोगाई, सासवडून, पुसद, कळमनुरी, आपला जिल्हा सुद्धा लिहा, म्हणजे आमच्या लक्षात येईल की दादांना कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून सपोर्ट मिळतोय. गावांची नावं तर लिहाच, तालुक्याची नावं लिहा. हिंगोलीकर दादांच्या सोबत आहेत. नांदेड, परभणी, सांगली, Kolhapaur, नांदेड, जुन्नर, निलंगा, Pune, धाराशिव, वाशी, नांदेड, बीड, गेवराई, संभाजीनगर, जालना, लोणावळा, हिंगोली, सेलू, बीड, माजलगाव, लातूर, वाशी, नांदेड, बीड, गंगाखेड, परभणी, दौंड, जिल्हा Raigad, बारामती, अंबाजोगाई, हिंगोली, बीड, बारामती, सातारा, तळेगाव, सोलापूर, मावळ, आणखी बऱ्याच जिल्ह्याची नावं येणं बाकी आहे. देवडी, बीड, निलंगा, मावळ, नंदुरबार, केज. आपल्या सगळ्यांच्या कॉमेंट्स एवढ्या फास्ट येतात की सगळ्यांची नावं घेणं अशक्य होत आहे. हातगाव, जालना, पुसद, यवतमाळ, विदर्भातून सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट मिळतोय. नाना, शिरूर आणि माझ्या बाजूला नाना बसलेत. नानांबद्दल तुमच्या मनात काय भावना आहेत? गेल्या 8-9 महिन्यापासून तुम्ही गंगाधर नाना काळकुटे पाटील यांना दादांच्या सोबत अतिशय ताकदीने बघितले. असंख्य मावळे दादांना साथ देणारे, त्यापैकी गंगाधर नाना काळकुटे पाटील हे सुद्धा आहेत.
या ठिकाणी हा वाहनांचा ताफा आहे, आपण बघतो आहोत पुढे निघाल्या त्या सगळ्या गाड्या आणि आपण जरांगे पाटलांना घेऊन येण्यासाठी निघालो आहोत छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं. एकनिष्ठ अशा प्रकारचं लिहिलंय नाना आपल्याबद्दल लोकांनी. कन्नड, Mumbai, Pune, अहमदनगर, लोहा, Mumbai, बदनापूर, नांदेड, पारनेर, नाशिक, हिंगोली, Raigad, पंढरपूर, अहमदनगर, वाशी, कायम नाना सोबत एकनिष्ठ. गंगाधर नानांच्या बद्दल या ठिकाणी बऱ्याचशा कॉमेंट्स येत आहेत. काळकुटे साहेब, आपण उमाजी नाईकच्या रूपात आहात असं आपल्याला या ठिकाणी म्हटलंय. फुलंब्री वसमत, फुलंब्री नांदेड जिल्हा, कुर्डवाडी, लोहा, नानांच्या बद्दलही फास्ट कॉमेंट्स येत आहेत परंतु वर जात आहेत. शिंगणापूरहून लोक सोबत आहेत आपल्या, बुलढाण्याहून सोबत आहेत लोक, Kaij, Nana is great, Sangli, Kolhapur, Kannada, Beed, Pen, Wangi, Parbhani, Shirdi, Sangamner, Pune, Pathardi. काही एखाद दुसरा व्यक्ती चुकीच्या कॉमेंट्स या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मित्रो एक दिवस सत्य हे सत्य असतं आणि ते पुढे येत असतं. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संघर्षाचे साक्षीदार या ठिकाणी गंगाधर नाना काळकुटे पाटील आहेत आपल्यासोबत. या लाईव्हच्या माध्यमातून ते आपल्याशी संवाद साधतायत. वसमत
दादांसोबत Maharashtra तल्या सर्व मावळ्यांनी सोबत राहावं ही मी आपल्याला विनंती करतोय, कारण दादांना एकटं पडू द्यायचं नाही ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. दादा रात्रीचा दिवस आणि दिवसाचं रात्र करून गेले, 10 महिने झालं लढतायत. मी बघतोय 10 महिन्यापासून मीही त्यांच्यासोबत आहे. एक छोटासा खारीचा वाटा माझ्या पद्धतीनं मी देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु दादानं 4 वेळेस उपोषण करून स्वतःचा जीव पणाला लावलेला आहे. 4 वेळेस स्वतःचा जीव धोक्यात टाकून दादा आपल्यासाठी उपोषण केले. Maharashtra त अनेक दौरे केलेत, रात्रीचा दिवस आणि दिवसाच्या रात्र केलेले अनेक दिवस काशीद सर असे आहेत की त्या दिवशी दादा झोपले नाही, आम्ही कुणीच झोपलो नाहीत. Mumbai ला जाताना रॅल्या असतील किंवा दौऱ्यात सकाळी पहाटे 5 पर्यंत कार्यक्रम आणि सकाळी 7 वाजता लगेच पुढच्या दौऱ्याला निघायचं, असं एवढा संघर्ष दादांनी केलाय. एवढं समाजासाठी काम करणारं एक चांगलं नेतृत्व आपल्या समाजाला मिळालंय. दादांना येणाऱ्या काळात आपल्याला प्रचंड मोठ्या संख्येनं ताकद द्यायची आहे. निश्चितपणे आपण सगळे द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आज डिस्चार्ज होतोय दादांना आणि परत पुन्हा Maharashtra त दौरे आहेत, मराठवाड्यात पहिला टप्पा सुरू होतोय. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळात निश्चित दादांसोबत राहायचंय. ज्या ज्या रॅल्या आपल्या Maharashtra त मराठवाड्यात होतील, ज्या ज्या भागात कार्यक्रम होतील तिथं तिथं आपल्या सगळ्यांना दादांसोबत राहायचंय ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. हॅलो,
तर आपल्या सगळ्यांच्या कॉमेंट्स आहेत. ओनली जरांगे पाटील आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आपण सगळेजण छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालो आहोत आणि हा बघतो आपण ताफा, या ताफ्यामध्ये सहभागी झालेली वाहनं आपल्याला दिसत आहेत.
बोल ना. हो हो, चलेल चलेल, फक्त ते काही कमी जास्त याला फोन करायचा.
ह्याला तो शोरूमवाल्याला काही गरज लागली तर काही करायचं.
आणि खूप मोठ्या प्रमाणात हा सगळा वाहनांचा ताफा या ठिकाणी. आणि थोड्याच वेळात आपण छत्रपती संभाजीनगरला पोहोचत आहोत आणि छत्रपती संभाजीनगर येथून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवली सराटीला येणार आहेत.
देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक सर.
संपूर्ण दौरा आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ते करून घ्या तेवढं, ते दोन्ही तिन्ही कामं करून घ्या,
मित्र हो, आम्हाला बळ देण्यासाठी आपली एक लाईक आम्हाला खूप ताकद देते, त्यामुळे कृपया आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पाहत आहेत.
करून घ्या.
नाना दादाची काळजी आणि आपल्याला
करा ना कम.
या ठिकाणी सगळेजण लिहित आहेत. आणि मित्र हो, ज्यांना आपण दादांच्या सोबत अतिशय मागे पुढे या ठिकाणी बघितलेलं आहे, तर माझी आपल्याला एकदा विनंती आहे सगळ्यांना की माझा आवाज आता आपल्यापर्यंत पोहोचत असेल, थोडासा आवाज कटला होता. तर मित्र हो, माझ्यासोबत स्क्रीनवरती गंगाधर नाना काळकुटे पाटील आहेत. गेल्या 8-9 महिन्यापासून दादांच्या सोबत सातत्याने नाना सुदामासारखे सोबत आहात. नाना पाटलांची काळजी घ्या, अशा प्रकारच्या कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत.
होय होय होय.
तर नानांच्या बद्दल एक कॉमेंट्स नक्की लिहा मित्रांनो. अशा एका एकनिष्ठ मावळ्याबद्दल आपण लिहिलं पाहिजे. नानाबद्दल एक कॉमेंट्स लिहा, नाना त्या प्रत्येक कॉमेंट्सला उत्तर देतील. नाना तुमच्याशी प्रत्यक्ष संवाद साधतात आणि आम्ही थोड्याच वेळात छत्रपती संभाजीनगरला पोहोचत आहोत.
धन्यवाद सर्वांचे. आपण दादावरचं प्रेम असंच कायम ठेवा. मराठा आरक्षण लढा असेल किंवा येणाऱ्या काळात जे मुस्लिम समाजाच्या काही आरक्षणाचा लढा असेल, दलित समाजाचे काही प्रश्न आहेत, छोट्या छोट्या ओबीसी समाजातले जे घटक आहेत त्यांचेही काही प्रश्न आहेत, हे सगळे सोडवण्यासाठी दादा सगळ्यांचं.